राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मोठ्या रानाला शेळ्या घेऊन आलो आहे आम्ही. रोज त्याच त्याच रानाला राहतोय, पण आज मित्रही दोन तीन जण आहे ती आणि शेळ्या भरपूर मोठा कळप आहे असा. आणि ते मित्र दीपक, प्रकाश, राहुल हे तिघंजण मित्र आहे ती. आणि भीमा आज तो इकडं नाही आला, तो दुसऱ्या रानाला गेला आहे. चला आता ते गेलंच पुढं, शेळ्या चालत आपल्या पुढे. हे पहा, आज पहा केवढा मोठा कळप दिसतोय ह्या चौघा जणांच्या ती. आणि इकडं माळामध्ये शेळ्या आता एकदम मोकळ्या मैदानामध्ये आल्या ती. आणि ते तिघंजण मित्र त्या खालच्या साईडला गेलं, तिकडून ध्यान ठेवून राहा रे, तिकडं अडचण आहे ना मित्रांनो. मग त्यांनी ध्यान ठेवून राय सांगायला लागतं तिकडून. तिकडे जंगल आहे खाली आणि ह्या जंगलामध्ये एकच वस्ती आहे पहा इथं, काळू मामाची वस्ती. दुसऱ्या वस्त्या नाही इथं, हीच आहे एकटी. आणि हे पहा रान भरपूरच अडचणीचं रान आहे. खाल्ल्या साईडला भरपूर जंगल आहे आणि इकडं वरच्या साईड नाही, गावातही काही अडचण आहेच, जंगल थोडं थोडं आहेच. मग त्याच्यामुळं शेळ्यानं ध्यान ठेवून राहायला लागत आहे, कारण सातत्यानं बिबट्याची भीती ही राहतेच मित्रांनो. आणि ते पहा ते मित्र पुढे आहेत तिघेजण, शेळी काहीतरी पाहिला आहे त्या ते घालतं ती. अडचण पहा, भरपूर अडचण आहे गावात जाम आहे पहा. आणि शक्यतो बिबट्यापासून लई सावध राहायला लागत आहे. आणि भरपूरच असा अडचणीचा रान आहे. मग त्याच्यामुळं मग आम्ही दोघं तिघं जण मित्र आहे ती, बाकीचे मित्र तिकडं, मी या साईडले. आणि पाठीमागे अडचणी भरपूर. हे पहा एक जण तिकडं आणि शेळ्या एकदम मधोमध धरायला लागत आहे ती. त्याच्यामुळं मग आणि आता कसा दिवस बुडायचा टाईम झाला आहे, म्हणजे आता वाजलं 4, त्याच्यामुळं 4 वाजता थोडा कुठं बिबट्या जर असला तर तो निघून येतो रानातून बाहेर. त्याच्यामुळं ध्यान ठेवणं आपलं काम आहे मित्रांनो, आपण गायखं येते. आणि आपण आहे ना आता वरून खाली आलो आहे, ती टेकडी दिसते पहा, त्या टेकडीपासून खाली आलो आहे आपण, त्या टेकडीच्या वर होतो आपण. आणि आता इकडं खाली आलो आहे आपण झुऱ्यात. आता ह्या झुऱ्यात आहे ना मग गावठी वाटाणे कठाण म्हणून पेरले. शेळ्या हाण दीपा, शेळ्या हाणवर. आणि दीपा बसला इकडं खाली, मी आहे खाली. वरच्या साईडला एक मित्र आहे. आणि ही बाबळ आहे पहा, ह्या बाबळीचं झाड आहे ना इकडं खाली पडेल आहे पावसाच्या वेळेस आहे ना. ही बाबळ मोठी खाली पडेल आहे, तिचा पाला खाली लोंबला आहे. आता त्या पाला काही हिरवे काही म्हणजे असा एकदम हिरवे आहे, कारण ती बाबळ पडले ना तरी पण पूर्ण नाही मेली ती खाली जमिनीमध्ये, त्याच्यामुळे आहे, त्याच्यामुळं तिचा पाला काय वाळला नाही मित्रांनो. आणि मग ह्या खाली ह्या साईडला आपण इकडं ह्या वावरामध्ये पूर्ण वाटाणे, ह्या वाटाण्यापाशी इकडं आता आपण थांबलो आहे. आणि वरच्या साईडला एक मित्र ठेवलं आहे ना, आणि दीपान मी दोघं जण इकडं खाली. दीपाचा चालाय मोबाईलमध्ये उद्या काहीतरी. पहा मित्रांनो, ह्या झाडाला बाबळीच्या किती अशी सुगरणची कोटी आहेत पहा. त्या सुगरण पक्षीची घरटी मी लय वेळेस दाखवली होती आपल्याला. आणि आता वर पाला खाली पार बाबळ खाली पडल्यामुळं मग पूर्ण जमिनीला टेकले हे पहा. मग शेळ्या नादावल्यात वर असा त्या पाला खायला बाबळीचा. सुबाबळ बाबळ ह्या पाला शेळ्यांच्या लय आवडीचा राहत आहे. आणि या कोटी आता म्हणजे घरटी सुगरण पक्षीची एकदम अशी जुनी आहे ती जुनी घरटी होती मित्रांनो ह्या. बा पूर्ण आता या वावरामध्ये ह्या झाड पडलं आहे. पावसाची अशी झाडा ऊन मारून पडत आहेत कधी कधी. पूर्ण आता आपण वरून जंगल म्हणजे सूर्य पूर्ण तिकडं मावळा चालाय पहा असा डोंगराच्या पलीकडं. आणि वरून डोंगरावरून आपण म्हणजे डोंगर नाही मित्रांनो, टेकडी आहे, त्या टेकडीवरून खाली आलो आपण निघत. आता संध्याकाळ होत आली ना, मग त्याच्यामुळं आपण आता निघत निघत आता ह्या जुऱ्यानं वर जाणार आहे. आता भीमा नाही आमच्याबरोबर आज, पण तो वरच्या साईड असं कुठंतरी भेटला तर पाहून येतं. मग चालू आहे आपणच वर नाही का, आपण चौघजण मित्र, म्हणजे ते तिघंजण आणि मी चौथा. तर मग आता आपण थांबलो आहे ह्या वावरामध्ये वाटाण्याच्या. वाटाण्याला शेंगा आहेत काय?
नाही.
नाही काय?
कवळ्या.
कवळ्यात ना, म्हणजे आहेत. हे गावठी वाटाणे मित्रांनो, काळा वाटाणा म्हणतात नाही का याला, काळा राहतच बारीक बारीक असं. त्याला अजून एकदम कवळ्या शेंगा आहेत ह्या. पक्का मोठा बाबळीचा झाड पावसामध्ये वाऱ्या पाण्यानं ऊन म्हणून पडल्या खाली वावरामध्ये. काही शेळ्या पहा त्या पार बाबळीच्या झाड होता त्या पहा तिला अर्ध्या भागी त्या पहा वर चढल्यात काही बकरा. आता बराच टाईम झाला आहे, जवळजवळ 5 ते 5:30 वाजलं संध्याकाळचं. सूर्यदेव मावळा गेला तिकडं. आणि एक पडीत वावरामध्ये, म्हणजे इकडं पडीत नाही म्हणायचं मित्रांनो, इकडं माल होता काहीतरी पेरेल, मग तिकडं शेळ्या थोड्याशा नादावल्या ती. आता आपल्या वस्त्या लय लांब नाही, जवळच मित्रांनो, आपल्याला काही लय लांब नाही जायचा. हा पहा इकडं नादावल्या शेळ्या. काय गवशीतच र शेंगा मित्रांनो, इकडं भुईमुग होता मला वाटत आहे. आणि मग ते भुईमुग काढून घेतलं आहे आणि ते प्रकाश, राहुल आणि दीपक शेंगा सापडायचे तिकडं. आणि रोहित झाल्या का तटमशी?
रोहित नाही बोलत, तो म्हशी घेऊन चालाय घरी, आता टाईम झाला आहे ना, त्याला आज सुट्टी आहे, त्याच्यामुळे तो मशीन का होता आज. आता ह्या शेळ्यात नाही एकूण तर मित्रांनो विसालाही पुढं असेल असं मला वाटत आहे. बरं पै दीपा किती आहे ती पै बरं मग.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30.
दीपा मोजितोय. 30 बारीक बारीक मोठे बारीक धरून.
30. बारीक मोठे धरून 30.
तर मित्रांनो बारीक पिलाई धरून आणि मोठ्या धरून एवढे 30 आहे ती. इकडं म्हणजे 30 शेळ्या आहेत आपल्या एवढे, फक्त तिच्यात म्हैस एक आहे. कारण आता मी वाढवणार आहे शेळ्या. आता मै एक जणले मित्रांनो, त्याला एकच पाठ झाले, पण आता मी वाढवणार आहे हळूहळू त्या मित्रांच्या प्रत्येकाच्या कोणत्या. तुया किती आहे दीपा?
माझ्या 7 ते 11 ते.
11 दीपाच्या 11. राहुल तुया किती आहे?
पहिला 9.
9 ना. आणि प्रकाश तुया किती आहेत?
तिच्या 7 आहेत.
7 8
7. आणि त्याच्यात मग एवढ्या अशा थोड्या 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 मग बरं.
अजून दोघा जणांची आहेत.
हां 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 तर एवढ्या शेळ्या आहेत तिथं आता बारीक बारीक पिलासहित.
म्हैशी आहे इकडे वर सर इकडे वर या.
कुठं? पण त्या म्हशी दाखवल्यात मग
अजून दोघा जणांच्या शेळ्या आहेत.
कोणत्या?
गावातल्या.
त्याच्यामध्ये म्हणजे दुसऱ्याच्या आणल्यात का?
हा.
तर मग दुसऱ्याच्या आणल्यात तर अशा राखोळी अशा वळतात मित्रांनो. राखोळी अर्ध्याला ना इकडं चालत आहे आमच्याकडं, पण मग राखोळी अर्ध्याला परवडत नाही. तिकडं रोहित त्याला सुट्टी आहे, त्याच्यामुळे तो मशीन का उभा राहिला त्या बा. हे चला बराच टाईम झाला आता, चला हळूहळू आता निघत जाऊ आपण वर.
हा.
चला मित्रांनो आज 2-3 मित्र भेटलं रानामध्ये आणि रानामधून आता आम्ही पूर्ण निघत चालू आहे घरी. आता बरंच म्हणजे आता सूर्य मावळा गेलाय संध्याकाळच्या वेळे. तर अशा प्रकारचा आजचा हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.